तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, इकडे आडी श्रीवर्धनमध्ये जो आपला आडी गाव आहे त्या गावात आलो आहे. सध्या कोकणामध्ये आपल्या इकडे पाऊस पडलाय. पाऊस म्हणजे ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. तर आपण बघितलं की दोन हजार वीसमध्ये सुद्धा वादळ झालं होतं, त्याच्यानंतर ह्या आता अवकाळी पाऊस. तर मित्रांनो बघताय की आपल्याकडे जी सध्या आपत्ती जी चालू झाली आहे, ही आपत्ती म्हणजे काय, तर ही आपणच ही आपणच चूक केलेली आहे. तर आता त्याची शिक्षा आपल्याला ही मिळायला सुरुवात झाली आहे, कारण आपण जंगलं तोडतोय. तुम्हालाच माहिती आहे आता जागा विकतायत लोकं, जंगलं ते सर्व तोडून टाकतायत, त्याच्यामुळे हे सर्व चालू आहे. गरमी वगैरे भरपूर काही वाढलेली आहेत. आणि मित्रांनो आता आपल्याकडे पाऊस सुरू झाला की त्याच्यानंतर पेरण्या चालू होतात. पेरण्या चालू झाल्यानंतर कसं आपल्या इकडे छोटी छोटी शेती असते, मोठी नसते, त्याच्यामुळे आपल्याला बैलांचा नांगर नांगर करून शेती नांगरायची असते. तर त्यासाठी तुम्हाला अगदी आपला बैल एखादा जो असेल नवीन पाडा वगैरे, तर तो चालत नसेल नांगराला, त्याला शिकवायचं असेल तर त्याच्या आधी कोणती प्रोसेस असते, म्हणजे त्याला कसं शिकवलं जातं नांगरासाठी चालायला, हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर मित्रांनो हे बघा, माझ्या पाठीमागे बघा, हा जो पाडा आहे, हा वासरू आहे, त्याला नांगराला चाल चालत नाही तो, त्याच्यामुळे त्याला हे शिकवण्यासाठी बघा इथे हे बनवलेलं आहे. त्याला काय बोलतात हे तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो हा बघा, हा जो पाडा आहे त्याला इथे बघा असं हे बघा हे जोकड आणि खांब करून इथे बांधून ठेवलेलं आहे. कशासाठी, तर त्याला नांगराला चालता यावं यासाठी. हे बघा, हड हड हड, हे बघा, हे बघा अजून तो चालत पण नाही नांगराला. हड, हे बघा हे असा हा गोल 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 फिरणार आणि मग तो दोन दिवसातच नांगराला चालायला त्या सुरुवात होईल. हे बघा, तर ह्याला जो हा शिकण्यासाठी जो केलेला आहे त्याला काय बोलतात ना, हे कमेंटमधून नक्की सांगा. आणि तुमच्या इकडे जर असे बैलांना शिकवत असतील तर खरंच न नक्की कमेंट करून सांगा. सध्या मी आडीमध्ये आहे, आडी. हे बघा, हा बघा बैल कसा आहे बघा, हा शिकतोय. तर मित्रांनो हे बघा, इकडे नांगरणी करून झालेली आहे शेताला. खरं तर उशीरच झाला आहे, कारण अचानक पाऊस पडला त्याच्यामुळे पेरणी झाली नाही वेळेवरती, आणि आत्ता इकडे पेरणी केलेली आहे, त्याच्यामुळे भात लावणीसाठी याचा उशीर होणार आहे. खरं तर रोहिणी नक्षत्र चालू झाला की इकडे पेरणीला सुरुवात होते, पण यावेळी असं झालं की रो रोहिणी नक्षत्र चालू व्हायच्या आधीच पावसाला सुरुवात झाली आणि जो काही असा पाऊस पडला जोरात, भरपूर पाऊस पडला की नदीला पाणी आलं, एवढा पाऊस पडला. हे बघा, ही आपली अशी शेती असते इकडे कोकणामध्ये छोटे छोटे, त्याच्यामध्ये आपल्या इकडे ट्रॅक्टर वगैरे काही चालत नाही, तर ते बैलांनीच नांगर करून, बैलांचं नांगर पकडून इकडे हे नांगरावं लागतं. इकडे बघा जे डाळ जी आपण पेरलेली अस पेरायची असते बघा, त्याची जागा इथे बघा, हे बघा ही जागा आहे इथे. ती डाळ अजून पेरलेली नाही आहे, कदाचित पेरणी इथे बाकी आहे. बाकी सर्व इकडे थोडं थोडं नांगरून झालेलं आहे. आणि तुम्ही बघता ह्या निसर्गाच्या कुशीत वसलेला हा आडी गाव आहे. तिकडे आपण आलोय सहज. त्याच्यामध्ये हे इकडे हे बघा, इकडे गावची होळी. चला आपण पुढे जाऊन बघूयात. तर मित्रांनो इकडे बघा, इकडे दोन म्हशी आहेत, ते आपण तुम्हाला दाखवतो. बघा इकडे बांधून ठेवले आणि त्यांच्यासाठी बघा शेड कशी मस्त बनवले. म्हशींना काही पावसाचा काही फरक नाही पडत, त्यांना थंडावाच लागतो. त्याच्यामध्ये बघा इथे दोन म्हशी बांधून ठेवले, बघूया हात लावून. या हे बघा मस्त म्हशी आहेत, मारत वगैरे नाही, एक नंबर. अशा शांत म्हशी असतील तर काही टेन्शनच नाही. हे बघा दोन म्हशी आहेत. बाकी त्यांची वासरं जे वाड्यात आहेत ते पण तुम्हाला दाखवतो.
त्यांच्या दहा म्हशी होत्या, दहा म्हशी मेल्या.
ह्यांच्या काय मित्रांनो हे बघा, त्या दोन म्हशींची इकडं दोन वासरं आहेत आणि हा इकडे बैल आहे. त्याच्या पायाला काय लागलं काय भाऊजी? काय झालं आहे? मोडलाय की काय?
नाही मोडलाय नाही, टाके पडले.
टाके पडलेत काय?
हम्म.
हा, ते ह्याला सर आपल्या ह्याला बोलून टाके मारून घेतलं.
त्याची अं, रक्ताची शिरच हे झाली.
हे बघा इकडे वाडा आणि आपल्या वाडा बनल्यानंतर त्याच्यात पावसाची तयारी बघा. इकडं फाटी वगैरे भरून ठेवली आहेत. हे बघा एक छोटासा पिल्लू पण आहे इकडं. कोंबड्या वगैरे आहे त्यांच्या. हे बघा वासरा मस्त आहेत, दोन म्हशी मारत वगैरे नाही. एक बघा फाटी वगैरे इकडे मस्त भरून ठेवली आहेत. हे कोंबड्यांचे कुरांडे आहेत, याच्यामध्ये कोंबड्या झाकून ठेवतात. हे बघा ह्या दोन म्हशी आहेत. त्यांच्या आधी भरपूर म्हशी होत्या, दहा म्हशी होत्या, पण त्या अचानक मग कोणीतरी त्यांना मारले, पण काही समजलं नाही.
अचानक नाही मारले ना त्यांना कोणीतरी प- हे घालून मारले उंजरीला.
दहा म्हशी होत्या, याच्यामध्ये आता ह्या दोन म्हशी आहेत आणि त्यांच्या ह्या दोन पाड्या आहेत. आणि मित्रांनो हे बघा कोंबड्या, कोंबड्या जशा आपल्या घरी आहेत तशाच इकडे पण हा ब्रँड दिसतोय ब्लॅकवाला. बघा काळ्या काळ्या कोंबड्या. हे बघा इकडं पण कोंबड्या आहेत. आलो इथेच, अजून तुम्हाला अजून काही घरात गेलो नाही. ते भाऊजी आहेत त्यांना हे भेटायला आलाय, आपला मित्र प्रसाद त्यांना भेटायला आलाय, त्यांच्यासोबतच मी इकडे आलोय. हे बघा हा कुत्रा बघा इकडे कसा बसलाय. पाण्याची छोटीशी टाकी इथे बनवून ठेवली. म्हशींना जो पाणी लागतो पिण्यासाठी त्याच्यासाठी इकडे पाण्याची टाकी आहे, भरून ठेवलंय पाणी. आणि हा बघा दिस is dog, कुत्रा, तो पण भारी आहे, एक नंबर आहे बघा, हुशार आहे तो पण.
या नाव काय तुझं? नाव काय? अरे बरं क्या नाव काय तुझा? अरे तुझं नाव काय? मित्रांनो हा बघा कुत्रा कसा आहे मस्त. कसं कुत्र्या कुत्र्यांची वगैरे आपल्याला काही भीती नाही वाटत, कारण आपल्या घरी एवढा मोठा कुत्रा आहे तुम्ही बघितला असाल. आणि पहिल्यापासूनच आपल्याला कुत्रे वगैरे आव कुत्रे मांजरं सर्व गाई ढोरं गुरं सगळे आपल्याला आवडतात. बघा मस्त कुत्रा आहे, भुकला नाही काय नाही, एकदम बसला इकडं. आणि इकडं आपला एक छोटू पण आहे. छोटू चल शिकारीला जाऊया, चल. बघा चल शिकारीला. बघा मस्त दोन दोन कुत्रे आहेत इकडं. मस्त छोटासा एक वाडी आहे इकडे, छोटीशी वाडी अडी. तर मित्रांनो इकडे फक्त आम्ही त्या भाऊजींना भेटायला आलो होतो. तर थोडीशी आम्हाला बातमी लागली आमच्या व्यवसायासंबंधात की इकडे ज्या सध्या आपण जो व्यवसाय चालू केला आंब्याचा, आंब्याचे कंपाऊंड घ्यायचा, तर इकडे थोडीशी माहिती भेटली की झाडं आहेत, तर ते आम्ही बघायला चाललो आहे आता. जवळजवळ कंपाऊंडाजवळ इथे आलेलो आहोत. इथे आतल्या बाजूला झाडं आहेत, तुम्हाला दाखवतो. आणि हा बघा आपला कोकणचा प्रसाद. दिस इज म्हणजे तुमच्यासाठी हा कोकणचा प्रसाद, आपल्यासाठी पांड्यादा पांड्यादा या पांड्यादा.
राम राम. हा,
हा पुढे एक आमचा जो शॉर्ट व्हिडिओ आपण जे तुम्ही बघता ना, त्याचा कॅमेरामन जर तुम्हाला बघायचा असेल ना, तर बघा पुढे पुढे चालला आहे.
आणि कॅमेरामॅन दाखव आपला. हा इकडे चांगला.
बघा बुवा बुवा हा कॅमेरामॅन बुवा.
हे हे वाट लावू नको.
तर मित्रांनो आलोय कंपाऊंडाजवळ, तर झाडं आपण बघून घेऊयात. तर मित्रांनो हे बघा इकडे जी आंब्याची झाडं बघायला आलोय, इकडे भाऊजी बोलले की आहेत, बघून येऊयात. स्वतः मालकांजवळ तरी आम्ही मालकांपर्यंत अजून पोचलोय नाही, ते नंतर बघून कोण मालक आहेत ते आम्ही त्यांना विचारू. पण आधी बोललो झाडं तर बघून घेऊयात आल्यासारखे. बघा मस्त, बघा मस्त इथं झाडं आहेत. इथून रस्ता नाही जायला, तो कंपाऊंड अलग आहे आतमधला, हा वेगळा आहे.
हे इथून बाउंड्री आहे, इथून खाली आहे.
हा हे इथून आतमध्ये आहेत. तर मित्रांनो बघा पाऊस पडला नाही तर बघा सगळीकडे कसं हिरवळ झाले, हिरवळ हे असं मस्त एकदम बघायला एकदम बघा असं एकदम भारी वाटते ह्या कोकणात. हा सम इकडे डोंगर वगैरे, पाऊस वगैरे, इकडं पावसाचे ढग वगैरे आलेले आहेत. इकडे बघा ह्या जंगलात फिरतोय आणि हे बघा दोघे जण झाडे बघतायत. इकडे काजूचे झाड आहे, आंब्याची झाडं आहेत, पण आपल्याला सध्या आंब्याचीच झाडं घ्यायची आहेत, कारण हे बघा मस्त मस्त झाडं आहेत.
तिला टेन्शन नाही, कारण गाडी आहे ना रे. इकडे काय मांजर नाही येणार.
तर आपण बघूयात.
आपण चेपना टाकायचा.
हम्म नाही चालू नाही.
हे बघा इकडे बघा,
तर मित्रांनो हे बघा अचानक पाऊस पडला, त्याच्यामुळे हे बघा काजू बघा, काजू ह्या झाडावरती काजू बघा किती राहिले आहेत, काढायचे राहिले कारण अचानक पाऊस पडला.
माकडं पण खाय इथे पण
कारण पाऊस पडल्यानंतर सगळं बदलून जाते, त्यांना चव पण नाही राहत काय. हे बघा वरती झाडावर आहेत आहेत, खाली सुद्धा खाली सुद्धा पडलेत, त्यांना आता काही चव नाही, बिया पण ओल्या झाल्या, भाजून काही उपयोग नाही.
पानारले ते पानारले.
चला तर आपण जाऊयात आता पुढे घरी.
मित्रांनो हे बघा, इथे आपली कशी शेव्यांची शेव्याची कुपन घालून बघा इथे इकडे भाजावण वगैरे केलेली आहे. पेरायचं अजून बा अजून बाकी आहे. ह्या पेरण्या खरोखर झाल्याच असत्या, कारण आजची एक तारीख आहे. ह्या एक तारखेच्या आधी ह्या पेरण्या झाल्या असत्या, पण पावसाने अशी गडबड केली, अचानक पडायला लागला. पडला तर पडला, असा जोरात पडला की पाणीच पाणी. हे बघा, ह्या छोटासा इथे एक कंपाऊंड गेला, इथं नाचणी किंवा वरी काहीतरी करतील. बघा मस्त असं बनवलेलं आहे. तर पेरायचा बाकी आहे. हे बघा इकडे घर आहे, आपण घरी जाऊया. तर चला मित्रांनो, आता आपण घरी जाऊयात. भाऊजी हा बघा इथून रस्ता नाही, पुढून आहे रस्ता. इथून हे बघा कवाडी, बघा कवाडी. या कोकणामध्ये आपल्याला अशी कुंपण असली ना की अशा कवाड्या मिळतात घरी जायला. आणि घर बघा, एका साईडला हा घर आहे. घर बघा किती एकदम मस्त आहे. घराच्या बाजूला इकडे जांभळाचं वगैरे झाड, इकडे दुसरा घर बनतंय. बघा सुंदर असा कोकणातला घर आहे मित्रांनो. बघा अशी आपल्या कोकणात कौलारू घरं असतात.
हा डबल काय ना
तर मित्रांनो बघितला बघा हा असा जुन्या पद्धतीचा घर. आणि हा बघा हा कुदला, हा कशासाठी माहिती आहे, जिथे नांगर लागत नाही तिथे असा कुदलतात. हा बघा, याला कोणाला माणूस पाहिजे असेल कुदलायला तर याला घेऊन जा. तर हा बघा हा कुदलाही कुदला याला बोलतात. याला पुढे ना लोखंडी, हे बघा हे लोखंडी लावलेलं असतं. आणि आपला तो लाकडाचाच आहे. आणि इकडे बघा नांगर, हे सध्या हे बघा हे नांगर आहेत. ह्याच नांगर ह्या नांगराने आपल्या इकडे शेतामध्ये नांगरणी केली झाली आहेत. हे सध्या आता नष्ट होत चालले आहेत, कारण ना नांगर चालवणारी माणसं आता इकडे शिल्लक नाही आहेत. जी जुनी जाणती माणसं आहेत तेच हे बनवू शकतात, आणि आपल्याला आता ब बनवता येत नाही.
त्यांनी बनवला मामाने. मामाचं वय काय तुमचा?
हे बघा,
मामा वय काय तुमचा?
हे बघा,
आता म्हणजे शहात्तर चालू आला.
हे बघ इकडे
शहात्तरच्या वयामध्ये सुद्धा ह्या गोष्टी बनवतात ते.
हे बघ, शहात्तर वर्ष वय आहे मामांचा.
हे मामांचं वय शहात्तर आहे आणि त्यांनीच ते नांगर वगैरे बनवले.
आणि सगळ्या या खुर्च्यांपासून सगळ्या त्यांनी बनवलं इथे.
हे लाकडा लाकडी ज्या काही वस्तू असतात ते बनवतात इकडे. मामांचं वय शहात्तर आहे. बघा अजून ते त्यांची पूर्वी हे बघा ही
ते पंचांग सुद्धा बघतात, लग्न जुळवतात की नाही ते पण बघतात, ते लग्न योग पण बघतात.
हा, मामा मामा योग वगैरे पण इकडे बघतात.
आणि हे बघ ता- हे बघ पाऊस
इकडे प्रख्यात आहेत ते,
इकडे जुना
हे
या या पंचक्रोशीमध्ये प्रख्यात आहेत.
पंचक्रोशीमध्ये हे प्रख्यात आहे. तिकडे पंचांग वगैरे ते बघतात.
हे पहिला पा आता पाऊस झाला तर भात बघ किती खराब झाला.
हा दाखवतो इकडे बघा, इकडे बघा नवीन घर इकडे होतोय.
इथे कुठली गोष्ट नाही असे नाही, सगळ्या गोष्टी इथे आहेत. पासून सगळं बघायला मिळेल.
मामांच्या इथे नवीन घर बनतंय. पाठीमागे कलम सुद्धा त्यांनी केले आहेत. बहुतेक मामांची नर्स नर्सरी पण आहे बहुतेक मामांची.
हा ते पण मार्क करतात, मोठी मासा.
आणि इकडे बघा कोकणात जे ज्यांच्या घरी आपण जाऊ ना पहिला पाहुणचार बघा, चहा पाणी असतंच. तर आपण पहिले चहा पाणी घेऊया. ते बघा मांजर, कुत्रा, मांजर सर्व ढोरं गुरं सर्वच आहेत, भरलेला घर आहे. बघा चहा घ्यायला या.
आयुष्य असतो ना हॉटेल काय केलं मग तिथं आता कोण आहे?
हो हो, तिकडे हॉटेलला. हम्म हा,
नको नको.
नको
तिकडे जातोय का तिकडूनच आलो.
इकडे बघा चहा घ्यायला या, चहा घेतो.
नाही जातोय आता लगेच. झाडं बघायला चालू होतो.
हा एक नंबर संध्याकाळची वेळ झाली आणि कोरा चहा बघताय तुम्ही, कोरा चहा आहे
हो तिकडे जा.
कोरा चहा आणि कोकणचा एक वेगळं नातं.
एक नंबर असा कोकण आणि आपला कोरा चहा, ते पण संध्याकाळी बघा असा वटीवरती ब- बसून बघा ही अशी
बाबू आणि इथे या ना. तुमचा माणसं आहे
या.
हे बघा हा भांड्यात आहे. त्या मामा कुठे आहेत दिसत नाहीत, अशी अं, पाठीमागे बसलेत.
अरे मामा इकडे पाठीवर.
अशी थोरा मटणसोबत चहा पिण्याचं भाग्य जर लाभत असेल ना ते फक्त कोकणातच.
हा. हा. तो भात दाखव तिकडे बघ. म्हणजे तुमचा ह्याचा नाही
तर मित्रांनो हे बघा, हे दोन इकडे पत्र्याचे असे कणगे बनवले आहेत. ह्याच्यामध्ये ना भात ठेवतात. भात भात ठेवण्यासाठी आपल्याकडे ह्याचा वापर करतात. ह्याच्या आतमध्ये आपण भात ठेवतो, जो भात आणि भाताची <laughs> कणगा या. तर हे बघा इकडे भात बघा हा खराब झालाय. हा गेल्या वर्षी भात ठेवला होता, पण आता बघा असा खराब झालाय, पूर्ण सफेद झालाय.
आता फळणं काढला.
हे खाण्याच्या लायक नाही आहे.
हो झालं.
इथे ठेवला होता ते झाला आता खराब. इकडे मामांच्या इकडे बघा चक्की वगैरे सगळा घरच्या घरीच आहे. खुर्च्या, स्टूल, टेबल, इकडे देवारा पण बनवलाय बघा. कोणाला जर बनवायचा असेल ना तर सांगा. इकडे हा देवारा बघा, इथे
कोणाचं लग्न पण येऊन बघायचं असेल तरी पण पण सांग.
इथे बघा देवारा आहे हा. काम बहुतेक अजून त्याचा चालू आहे.
कोणी भेटते नाही भेटते.
मस्त इथे
म्हणजे डालगा दाखवतो.
दोन्ही दाखव, लाकडी पण आहे प्लास्टिक पण.
अं, इकडे बघा बेड वगैरे. अं, इकडे आपले बघा हे भाऊजी वगैरे बसले तिकडे. अं, इकडे बघा, इकडे नारळ सोलायची मशीन आहे. आपल्याला सध्या कोयतीने निसायला लागतं. तरी बघा हे मशीन आहे. अं, इकडे नारळ आहे, नारळ बघा.
उकळ
हा जो नारळ आहे ना तो इथे असा मारायचा आणि सोलायचा. आता एका हाताने सोलता येत नाही म्हणून दाखवत नाही सोलून. अं, दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा उकल सुद्धा आहेत. म्हणजे ज्या पूर्वीच्या ज्या जुन्या गोष्टी ज्या आता नष्ट झालेल्या आहेत, म्हणजे अस्तित्वात नाहीत, तर त्या गोष्टी इथे आपल्याला बघायला मिळत आहेत आज. अं, हे बघा एक योगायोग, इकडे कधी आलो नसतो, इकडे इकडे यायचा कधी योग नसता भेटला.
कसा फुटतात तो दाखवतो थांब.
तरी बघा हा हे बघा, हे बघा इथे एक इथं मुसल आहे,
मुसाळ.
हे बघ, कसा दाखवतो.
मुसल. त्या उकलीमध्ये अं, काय बारीक करायचा?
धान्य.
धान्य बारीक, धान्य कण्या वगैरे, कण्या नाही नाचणे.
उलटी आहे रे, उलटी आहे.
तर हे
मसाला वगैरे.
थांब ना दाखवतो ना.
बघा, तर ते कसं मसाला वगैरे याच्यात बारीक करायचं ना ते आता दाखवतंय त्या मुसलाने. मिरच्या घेऊन ये.
मिरच्या नाही आता
हे बघा हे उकल, ह्याच्यामध्ये आतमध्ये बघा असा, हे बघा ह्याच्यामध्ये असा खड्डा असतो आणि कसा हे करायचा, हा ह्याच्याने हा मुसल आहे त्याच्याने ते हे पण आता बघायला नाही भेटत, ते लग्नात लागतात ना त्या कलकीच्या काट्या घेतात.
पण दाखवतो. आता काय चक्के आल्यात ना. असा असा असा
हे बघा इकडे भात भिजला, त्याच्यानंतर भात काढून इकडे ठेवले नाही. आणि दुसरी गोष्ट बघा, हा डालगा आहे, डालगा हा पण आता सध्या डिजिटल झालाय. पूर्वी असे काट्यांचे असायचे, आता बघा हा हा बघा हा असा प्लास्टिकचा झालाय.
आफ्टर.
हा हा आताचा आहे हा. आणि पहिला पूर्वीचा, पूर्वी कसा असायचं ना, त्याच्यामध्ये ह्याचा उपयोग काय तर पातेरी वगैरे जमा करायची नाही, ते शेतात घेऊन जायचा. बघा पिकाव, पावडा, कुऱ्हाड, नांगर या सगळ्या गोष्टी इथं आहेत. हे बघा पहिला जो असायचा ना डालगा तो हे असा असायचा. हा कलकीच्या काट्यांपासून आपल्या इथेच बनायचा, आता दुकानातून विकत घ्यायला लागते. बघा अजूनही हा मजबूत आहे, अजूनही हा काम करू शकतो. इकडे बघा हा सीन तुम्हाला काही समजला का? ही परात इथं मोठी कशाला ठेवलेली आहे आणि बिया भाजून खाल्लीत. हे बघा मस्त असं संध्याकाळचं वातावरण आहे. संध्याकाळ झाली. इकडं कोंबड्यांना बघा भात किती घातलेला आहे. शेतकऱ्याच्या घरात काहीच कमी नसतं, कोंबड्यांना पण असे तांदूळ गहू टाकून देतात. इकडे बघा इकडे पण कोंबड्या आहेत. पाठीमागं सुद्धा एक घर बनतंय. हा इकडे भाऊजींचा घर आहे. हे बघा इकडे एक वाडा सुद्धा दिसतोय. हे बघा इकडे पण कोंबडा आहे, कुत्रा आहे, बसलाय. सायकल बघा हवेत, अशी हवेत उडणारी सायकल तुम्ही बघितले का? ही सायकल बघा पूर्ण हवेत गेले. तर मित्रांनो चला आता घरी जायला निघतोय आम्ही. तर घरी जायचं, संध्याकाळ झाली, खूप पाऊस सुद्धा येतोय, थेंब थेंब पडायला सुरुवात झाली. तर काय माहिती जाईपर्यंत येतोय की काय. तर घरी जायचंय आपल्याला आता, तर घरी जायला निघालोय. तर मित्रांनो आजची ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा, शक्यतो व्हिडिओ शेअर करा. तर चाललोय घरी, पुन्हा भेटू अशाच कोणत्या तरी एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.